जलजीवन मिशन अंमलबजावणीसाठी गावस्तरीय पाणी व स्वच्छता समिती बळकट करा. केंद्रीय पथकाकडून जलजीवन मिशनच्या अकोलेकाटी व कारंबामधील कामांची पाहणी. सोलापूर जिल्ह्यात जलजीवन मिशनची चांगल्या पद्धतीनं अंमलबजावणीसाठी गावस्तरीय पाणी व स्वच्छता समिती बळकट करणे गरजेचे असल्याचे मत केंद्र शासनाचे पाणी व स्वच्छता सल्लागार शिष्यपाल सेठी यांनी व्यक्त केले. सोलापूर जिल्ह्यात पाहणी दौऱ्यावर आलेले शिष्यपाल सेठी यांनी आज जलजीवन मिशन व स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दोन अंतर्गत अकोलेकाटी व कारंबा ग्रामपंचायतीस भेट दिली. केंद्रीय पथकाचे शिष्यपाल सेठी यांनी आज ज्या ठिकाणी लोकांचे सूचनेनुसार पाईपलाईनची चारी जेसीबीचे सहाय्याने खोदून पाईपच्या गुणवत्तेची पाहणी केली. अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी संबंधित ठेकेदारांकडून लेखी घेऊन कालमर्यादित काम पूर्ण करण्याची सूचना दिल्या. पाईपचा दर्जा व टाकीचे कामाची गुणवत्ता चांगली ठेवा, अशा सूचना केंद्रीय समितीचे सेठी यांनी दिले. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, उत्तर सोलापूरचे गटविकास अधिकारी राजाराम भोंग, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, उपअभियंता योगीराज बेंबळगी, नाबार्डचे महेश शिरपूर, पी एच कुलकर्णी, संवाद सल्लागार सचिन सोनवणे, क्षमता बांधणी सल्लागार शंकर बंडगर, शाखा अभियंता जयवंत जाधव यांच्यासह अधिकारी, कर्मचारी तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते.